एक अत्यंत खळबळजनक घटना समोर आली आहे. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यात सख्या भावानेच आपल्या मोठ्या भावाचा धारदार शस्त्राने खून केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. खून करून आरोपी पंढरपुरात पळून आला होता. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक्क्याण्णव. सांगोला तालुक्यातील खुनाच्या घटनेसंदर्भात समजलेली अधिक माहिती अशी की बुधवारी सोळा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटाच्या सुमारास चिंचोली, तालुका सांगोला येथे ही घटना घडली असून कार्तिक नामदेव यादव, वयवर्ष अठ्ठावीस असे मृत तरुणाचे नाव आहे. याबाबत वडील नामदेव रावसाहेब यादव, राहणार चिंचोली यांनी सांगोला पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून या प्रकरणी तुषार नामदेव यादव, वयवर्ष तेवीस यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक अन्वये खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी यांचा मोठा मुलगा मृत कार्तिक हा कोलकाता येथे कामास आहे. धाकटा मुलगा तुषार शेती करतो. दरम्यान चैत्र यात्रेनिमित्त कार्तिक हा गावी आला होता. त्यास दारू पिण्याचे व्यसन होते. दरम्यान कार्तिक हा दारूच्या नशेत आपल्या आईवडिलांना शिवीगाळ करत असल्याने धाकटा भाऊ त्याच्यावर चिडून होता. दरम्यान बुधवारी सकाळी अकरा वाजून चाळीसच्या सुमारास दोघा भावांमध्ये भांडण झाले. सुरुवातीला दोन्ही भावांनी एकमेकांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर मोठा भाऊ कार्तिक घराकडे जात असताना आरोपी लहान भावाने चाकूसारख्या धारदार हत्याराने कार्तिकला भोसकून खून केला. मोठा भाऊ मद्यप्राशन करून आईवडिलांना वारंवार शिवीगाळ करत असल्याच्या रागातून धाकट्या भावाने हे धक्कादायक कृत्य केल्याचे समोर आले आहे. दरम्यान घटनेनंतर पळून गेलेल्या आरोपीस सांगोला पोलिसांनी अवघ्या अडीच तासातच पंढरपूर येथून ताब्यात घेतल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी सांगितले.